नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी अमोल बियाळे, ICL या कंपनीचा हिवरखेड्यातील प्रतिनिधी आहो आणि आज आपण आलो आहोत पुरुषोत्तम भाऊ नाठे यांच्या शेतात, ज्यांनी आपल्या यावर्षी आपल्या केळीला संपूर्ण ICLचा संपूर्ण जो क्रॉप प्लॅन आहे तो फॉलो केलेला आहे, ज्यामध्ये बनाना 1, बनाना 2, हायपी, पोटॅशियम प्लस हे ड्रीपमधून आणि बेसल डोसमध्ये पॉलिसल्फेट आणि फवारणीतून न्यूट्रीवान सिरीजचे चारही ग्रेड वापरलेले आहेत. तर आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया त्यांना या खताचे कसे काय रिझल्ट आले. तर आपण नमस्कार.
मी सुरुवातीपासून आमचे ICL कंपनीचे प्रतिनिधी सन्माननीय अमोल भाऊ बिहाळे सर यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व केळी प्लॉटचे मॅनेजमेंट केलं आहे. त्या हिशोबानं मी सुरुवातीला पॉलिसल्फेट, नंतर बनाना 1, बनाना 2 हे सर्व ग्रेड यूज केले आहेत. त्याचे मला भरपूर असे फायदे दिसले आणि त्या फायद्याच्या माध्यमातूनच माझा हा केळीचा माल एक्सपोर्ट केला गेला. तर हा पहिल्यांदाच मी केळी तर बऱ्याच वर्षापासून पेरत आहे, पण पहिल्यांदाच मी केळीचा माल एक्सपोर्ट केला आहे. त्याबद्दल मी ICL कंपनीचे व अमोल बिहाळे सरांचे खूप खूप आभार मानतो आणि बाकी इतर शेतकऱ्यांनी बी ICLचे ग्रेड फॉलो करावे, जेणेकरून आपला माल एक्सपोर्ट केला जाईल, चांगल्या क्वालिटीचा, चांगल्या गुणवत्तेचा माल तयार केला जाईल.